नमस्कार. आज आम्ही बिग बॉसच्या घरात गेलतो. खूप छान वाटलं. पहिल्यांदा म्हणजे 28 जुलैला जसं गेलतो तसंच आज आनंद होता. गेल्यावर खूप आनंद झाला, पण जेव्हा निघायची वेळ आली तेव्हा डोळ्यात पाणी आलं आणि सगळ्यांबरोबर आम्ही टाईम घालवला. खूप वेळ कमी होतो, पण त्या वेळेत खूप जगलो. म्हणजे गेल्या काही दिवसात जितकं आम्ही घरात जगलो नसेल तितकं त्या वेळेत जगलो. आणि विशेष म्हणजे सर्वांना भेटलो. येताना निघू वाटत नव्हतं. आज जे आम्हाला बोलवलं colors मराठीचं आणि bigbossmarathi चं मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो. निघताना थोडं वाईट वाटलं, कारण आयुष्यात सगळ्यात मोठा bigboss शो होता. सगळ्यांना भेटून, सगळ्यांशी मैत्री करून, सगळ्यांशी प्रेम करून बाहेर आलो. आणि खरं तर सगळ्या गोष्टी मिस करतोय आम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता बिग बॉसचा आवाज मिस करणार आहोत. गेल्या गेल्या बिग बॉसने विचारलं, घनश्याम, तुमच्या जिम करायला ॲडमिशन कधी घेताय? तर खूप भारावून गेलो. आणि या गोष्टींमध्ये खूप असं आयुष्यात शिकायला मिळालं. खूप म्हणजे सांगायलाच नको. आज इथून फील नाही होत तर इथून फील होत आहे. आयुष्यात खरंच असे प्रसंग येतात मित्रांनो की ते आयुष्यभर टिकून राहू शकतो. आज माझ्या आयुष्यात काही प्रसंग असेल तर bigboss सारखा आणि या मोठ्या दिग्गज व्यक्तींना भेटलो. आणि उद्या आमचा फायनल ग्रँड फॅमिली आहे, तर आपण सर्वांनी नक्की पहा. धन्यवाद.